मी अ, शुभदा बापट आणि हे माझे मिस्टर
डॉक्टर अभय बापट.
आमचं अ, वास्तव्य दिल्लीला असतं आणि बरेच दिवसापासून, बरेच वर्षापासनं हे ऐकत होतो की आपलं बापटांचं अ, कुलसंमेलन अ, होतं. आणि जेव्हा हा व्हॉट्सअप ग्रुप झाला तेव्हा मी पण अ, त्याच्यामध्ये अ, मला पण ॲड केलं गेलं. तेव्हापासनं अ, परिचय नावानी सगळ्यांचा होत होता, पण आज प्रत्यक्ष बऱ्याच जणांच्या भेटी झाल्या. आम्ही आज सकाळी साडेसहा वाजता बसमध्ये बसलो आणि तेव्हापासनं खूपच सुखकर आमचा प्रवास चालू आहे. सकाळचा नाश्ता, जेवण सगळं खूप सुंदर झालं. दुर्गादेवीचं दर्शन झालं आणि आता जवळजवळ पन सतरा अठरा वर्षापूर्वी आम्ही गुहागरला आलो होतो. सध्या आम्ही गुहागरमध्ये आहोत. आता ह्याच्यानंतर आम्ही व्याडेश्वर महादेवाचं दर्शन घेऊ आणि केव्हा एकदा केळेला पोचतोय आणि उद्यापासून जे संमेलन सुरू होईल त्याच्याबद्दल जे उत्सुकता आहे ती अगदी शिगेला पोचली आहे. केव्हा पोचतो आणि कोकण पाहतोय. पूर्ण आयुष्य आमचं दिल्लीत गेलं, पण कोकणासारखी म्हणजे जागा ज्या आहेत, कोकणाचं सृष्टी सौंदर्य, निसर्ग सौंदर्य ह्याचा आनंद घेता येतो याची अगदी उत्सुकता लागून राहिली आहे.